सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक नववा. समास दुसरा आपण आज शिकणार आहोत. या समासाचं नाव आहे ब्रह्मनिरूपण. समर्थांच्या मते अनुभवाचे दोन प्रकार आहेत. इंद्रियांच्या प्रचितींवर आधारलेला दृश्य विश्वाचा अनुभव हा एक प्रकार आणि अतींद्रिय प्रचितींवर आधारलेला परमात्म स्वरूपाचा अनुभव हा दुसरा प्रकार होय. सामान्य माणसांचा अनुभव हा पहिल्या प्रकारचा, तर संतांचा अनुभव हा दुसऱ्या प्रकारचा असतो. संत महात्मे सांगतात की इंद्रियांना जे जे दिसते ते सारे दृश्य असते, ते आपण पाहू शकतो, पण दृश्य कालांतराने नाश पावते. दृश्याला आत बाहेर व्यापून असलेले परमात्म स्वरूप मात्र अविनाशी असते. दृश्य नाश पावते, परंतु परमात्म स्वरूप अविनाशी असते. पंचभूतात्मक पदार्थांना सर्व बाजूंनी आवरणारे आत्मस्वरूप अतींद्रिय आहे, अदृश्य आहे. ते प्रत्येकाच्या आपल्या प्रत्येकाच्या अगदी जवळ असूनही, अगदी निकट असूनही आपल्याला त्याचे भान नसते. सर्वच गोष्टी आपल्याला इंद्रियांनी पाहण्याची सवय लागल्याने अतींद्रिय आणि सूक्ष्म परमात्म स्वरूप डोळ्यांनी पाहता यावे असे आपण म्हणतो खरे, पण ते कधीच शक्य होत नाही. कारण परमात्म स्वरूप अदृश्य आहे, अतींद्रिय आहे, सूक्ष्म आहे. ते आपल्या डोळ्यांना कधीच पाहता येणार नाही. त्याच्यावर तर आपण सूक्ष्म व्हायला पाहिजे. आपले जग मीपणाचे, अहंतेचे आणि देहबुद्धीचे आहे. म्हणजे आपल्यामध्ये या तिन्ही गोष्टी आहेत. मीपणा आहे, अहंता आहे आणि आपण देहबुद्धीचा स्वीकार केलेला आहे, देहबुद्धीला चिकटलेले आहोत. अभेद असणाऱ्या आपल्या मूळ स्वरूपात अहंता भेद निर्माण करते. आपलं मूळ स्वरूप कसं आहे? अभेद आहे, त्याच्यामध्ये भेद नाही. परंतु अहंता जी आहे ती आपल्यामध्ये भेद निर्माण करते. शब्द व त्यांचा अर्थ तसेच वाणी व विचार हा अहंतेचा प्रांत आहे. शब्द आणि आचार हे अहंतेचा प्रांत आहे. खरे परमात्मा स्वरूप शब्दांच्या पलीकडे आहे. चारही वाणी जेथे हात टेकतात तेथे शब्द कसा पोचेल? शब्द नाशवान आहे, म्हणून प्रथम शब्द ऐकावा, मग त्याच्या अर्थाचे मनन करावे. मनन करता करता अर्थरूप होऊन अखेर त्यात विरून जावे. तेथे शब्द निशब्द होतात. शब्दांची मात्रा चालत नाही, शब्दांचं अस्तित्व नसते. मी आणि माझे या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी लटक्या पडतात आणि प्रकृती व पुरुष दोन्ही लय पावतात. या अनुभवापर्यंत पोचलेला महापुरुष जरी बोलला तरी त्याचे मौन भंग होत नाही. त्याने कर्म केले तरी तो काहीच करत नाही. सगळ्यात म्हणजे लोकांमध्ये असूनही तो कशातही नसतो. यालाच समर्थ ब्रह्मज्ञान म्हणतात. थोडक्यात आपल्याला ब्रह्मज्ञानाची व्याख्या सांगितली. ब्रह्मनिरूपण असं या समासाचं नाव आहे. आकाराला आलेले सगळे विश्व, सगळे पदार्थ नाश पावते, पण वस्तूंना अंतर्बाह्य व्यापणारे परमात्म स्वरूप जसे आहे तसेच आहे. आपल्या डोळ्यांनी ते पाहावे असे आपल्याला वाटते खरे, पण ते तसे पाहता येत नाही. जे सर्व वस्तूंचे सारतत्व असते ते पूर्णपणे सत्यच असते. ते कधीच खोटे होत नाही. ते सदैव सगळीकडे भरून राहते आणि तेच भगवंताचे रूप आहे, कारण ते सर्व वस्तूंचे सारतत्व आहे. आणि एवढंच नाही तर ते पूर्णपणे सत्यच आहे आणि भगवंत देखील सत्यच आहे. भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करताना असं म्हटलं देखील आहे तुकाराम महाराजांनी, सत्यतू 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 विठ्ठला, किंवा त्याच्या नामाबद्दल म्हटलेलं आहे सत्यचाच करे नाम विठोबाचे वरे. एक परमात्मा वस्तूच सत्य असल्या कारणाने ते सर्व वस्तूंचे सारतत्व आहे. ते कधीच खोटे होत नाही. सदैव ते सगळीकडे भरून राहिलेले आहे. आणि समर्थ सांगतात ते भगवंताचे रूप आहे, त्याला स्वरूप असे म्हणतात. शिवाय त्याला आणखी सुद्धा पुष्कळ नावे आहेत. स्वरूपाला ओळखण्यासाठी भगवंताचे नाम हा एक संकेत आहे, खूण आहे. नाहीतर आपल्याला स्वरूपाला ओळखता येणार नाही. स्वामीजी म्हणतात त्याची कल्पना येण्यासाठी, भगवंताच्या स्वरूपाची कल्पना येण्यासाठी दृष्टांत द्यावा लागतो. परंतु ते स्वरूप सर्व नामांच्या आणि दृष्टांताच्या पलीकडे अगदी जसे आहे तसेच आहे. सर्व दृश्य पदार्थांच्या आत बाहेर ते स्वरूप भरून आहे, तरी पण सर्वसामान्य लोकांपासून ते गुप्त आहे. ते प्रत्येकाच्या अगदी जवळ असूनही नसल्यासारखे झालेले आहे. भगवंताचे हे वर्णन ऐकून सामान्य मनुष्याला वाटते की भगवंताला डोळे भरून पाहावे, पण डोळ्यांनी त्याला बघायला जावे तर जिकडे तिकडे सर्वत्र केवळ दृश्य तेवढेच आपल्याला दिसते, दृश्य तेवढेच आढळते. दृश्य हा दृष्टीचा विषय आहे, आपल्या डोळ्यांचा विषय आहे. वस्तू दृश्य होऊन डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता आली म्हणजे आपण ती वस्ती वस्तू पाहिली असे आपल्याला वाटते. वस्तू दृश्य होऊन डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता आली म्हणजे आपण ती वस्तू पाहिली असे आपल्याला वाटते आणि आपल्याला संतोष होतो, आनंद वाटतो. पण केवळ डोळ्यांनी पाहणे हे खरे पाहणे नाही. कारण काय, जे जे डोळ्यांना दिसते ते सर्व नाश पावणारे आहे असे सांगणारे एक श्रुतिवचन देखील आहे. म्हणून डोळ्यांना जे दिसते ते खात्रीपूर्वक स्वस्वरूप नव्हे. स्वस्वरूपाच्या ठिकाणी स्वस्वरूपाच्या ठिकाणी भास नाही, दृश्याच्या ठिकाणी भास आहे, दृश्याच्या ठिकाणी भ्रम आहे, मिथ्यापण आहे. भास हा नाशवान असतो असे वेदांत शास्त्र सांगते. आपल्याला जे जे भास होतात व्यवहारामध्ये म्हणा, ते सर्व भास कसे आहेत, नाशवान आहेत असं आपल्याला वेदांत शास्त्र शिकवतं. आपण जेव्हा डोळ्यांनी पाहतो तेव्हा फक्त दृश्य दिसते, सद्वस्तू किंवा स्वस्वरूप दृश्यापेक्षा वेगळे आहे. स्वस्वरूप किंवा सद्वस्तू दृश्यापेक्षा वेगळे आहे. स्वरूपानुभव आला, ज्याला स्वरूपानुभव आला त्याच्या लक्षात येतं की सद्वस्तू दृश्याला व्यापून आहे. स्वामीजी सांगतात, स्वस्वरूपाला कोणताही आभास नाही, कोणताही गुण नसल्याकारणाने त्याला ओळखण्याची काहीच खूण सांगता येत नाही. कोणतंच लक्षण आपल्याला सांगता येत नाही की ज्यावरून आपण त्याचं स्वरूप ओळखू शकू. आपण आकाश पाहतो, त्यावेळी आपल्याला आकाश दिसते असा भास होतो. आकाश वेगळेपणाने आपल्याला दिसतच नाही, मग तो आपला भास आहे, आपल्या झालेला भ्रम आहे. आकाश वेगळेपणाने आपल्याला दिसतच नाही, कारण ते सर्व बाजूंनी पसरलेले असते. त्याचप्रमाणे परमेश्वर सर्व वस्तूंना सगळीकडे आत आणि बाहेर व्यापून आहे. भगवंताचे स्वरूप पाण्यात व्यापून आहे, पण ते भिजत नाही. आपण नीट लक्षपूर्वक ऐकूया, अतिशय महत्त्वाची गोष्ट समर्थ आपल्याला सांगतात. भगवंताचे स्वरूप पाण्यामध्ये व्यापून आहे, पण ते भिजत नाही. ते पृथ्वीमध्ये सुद्धा व्यापून आहे, पण ते झिजत नाही. अग्नीमध्येही ते व्यापून आहेच, पण ते जळत नाही. चिखलामध्ये व्यापून आहे, पण ते बुडत नाही. वाऱ्यामध्येही व्यापून आहे, पण उडत नाही. असं ते सद्वस्तूचं स्वरूप आहे, परमात्मा तत्वाचं स्वरूप आहे, किंबहुना परमात्म्याचं स्वरूप आहे. सोन्यामध्ये सोनं व्यापून आहे, पण सोन्याप्रमाणे त्याचे दागिने घडवता येत नाही. ब्रह्म जे आहे ते सोन्यामध्ये देखील व्यापून आहे, पण सोन्याप्रमाणे त्याचे दागिने घडवता येत नाही. अशा प्रकारे सर्व वस्तूंना व्यापून असणारे स्वरूप स्वस्वरूप परमात्मा स्वरूप भेदरहित आणि सम आहे. परमात्मा स्वरूप कसं आहे? सर्व वस्तूंना व्यापून आहे, त्याच्यामध्ये भेद नाही आणि ते सम आहे. त्यात अहंता भेद निर्माण करते. जे भेदरहित आहे त्या ठिकाणी अहंता भेद निर्माण करते. खरे म्हणजे स्वस्वरूपाचा अनुभव येण्यासाठी अहंकार समूळ नाहीसा करावा लागतो, परंतु आपल्याला अहंता कायम ठेवून अनुभव घेण्याची सवयच लागलेली आहे. म्हणून समर्थ सांगतात, अहंतेचे स्वरूप ध्यानात यावे म्हणून तुम्हाला काही खुणा सांगतो, ते आपण सर्वांनी काळजीपूर्वक ऐकावे.
अहंता सूक्ष्म होत जाऊन स्वस्वरूपापर्यंत पोचते, कारण ते देखील स्वरूप कसं आहे? सूक्ष्म आहे. ती स्वरूपाच्या अनुभवाच्या मागे राहते. अहंता स्वस्वरूपाच्या अनुभवाच्या मागे राहते. अनुभव जिथे जाईल तेथपर्यंत अहंता जाते आणि मग तो अनुभव संपूर्णपणे शब्दांनी वर्णन करते. मीच स्वस्वरूप आहे असे म्हणणे हेच अहंतेचे रूप समजावे. अहंतेला, अहंकाराला कसं ओळखायचं? मीच स्वस्वरूप आहे असे म्हणणे म्हणजे अहंतेचे ते रूप आहे. निराकार आणि भेदरहित स्वस्वरूपामध्ये ती आपोआप वेगळेपणाने नजरेत भरते. स्वतः मीच ब्रह्म आहे अशी भावना होणे हा अहंतेचा भ्रम आहे. समर्थ सांगतात, ज्या वेळेला आपल्याला स्वतः मीच ब्रह्म आहे अशी आपली भावना होते तेव्हा समजायचं की ह्या अहंतेचा भ्रम आहे. अत्यंत सूक्ष्मात जाऊन सूक्ष्मपणे पाहिले म्हणजे माझे बोलणे बरोबर लक्षात येईल असे समर्थ सांगतात. जशी मी देह ही कल्पना आहे, मी देह आहे ही कल्पना आहे, तशी मी ब्रह्म आहे ही सुद्धा कल्पनाच आहे. कल्पनेतून भावना निर्माण होतात आणि सद्वस्तू किंवा स्वस्वरूप तर कल्पनेच्या पलीकडे आहे. कल्पना स्वरूपाला मर्यादा घालू पाहते, त्याला आपल्या आवाक्यात आणू पाहते, पण स्वस्वरूप अनंत असल्यामुळे कल्पनेने त्याला मर्यादा घालता येत नाही. स्वरूपाचा अंतच लागत नाही. सद्वस्तू खरोखर निशब्द आहे. शब्दांना तेथपर्यंत पोचता येत नाही, तेवढी त्यांची शक्तीसुद्धा नाही. म्हणून आपण अंतर्यामी खोल शिरून निशब्द स्वस्वरूपाचा शोध घ्यावा. एकच परमात्मा स्वरूप सगळीकडे व्यापून आहे. स्वस्वरूपाचे वर्णन शब्दांनी केलेले असते. त्या शब्दांचा अर्थ प्रथम नीटपणे समजून घ्यावा. शब्दांचा अर्थ बरोबर समजणे, योग्य रीतीने त्याचा अर्थ कळणे, त्याला वाच्यार्थ म्हणतात. पण शब्द खुणेने सद्वस्तूंचे वर्णन करतात, म्हणून शब्दांचा बरोबर अर्थ ध्यानात आल्यानंतर शब्दांचा बरोबर अर्थ ध्यानात आल्यानंतर सद्वस्तूची बरोबर कल्पना करावी, योग्य ती कल्पना करावी, याला लक्षांश म्हणतात. सर्व ब्रह्मवादी म्हणतो म्हणजे ज्याला सर्वत्र ब्रह्म दिसते, ज्याची खात्री झालेली आहे, तो सर्व ब्रह्मवादी म्हणतो की सर्व दृश्य बाजूला केल्यावर, हा जो दृश्याचा पसारा आहे तो पसारा बाजूला केल्यानंतर जे शुद्ध आणि निर्मल स्वरूप उरते ते ब्रह्म होय. ब्रह्मवर्णनाचे हे दोन प्रकार केवळ शब्दांपुरते भिन्न आहेत, शब्दांपुरते वेगवेगळे आहेत, पण या दोन्हींचा लक्षांश जे परब्रह्म आहे ते भिन्न नसून एकच एक आहे, ते ते भेद उरतच नाही. लक्षांशावर लक्ष केंद्रित करून म्हणजे परब्रह्मात कोणताही भेद नाही, ते एकच आहे, यावर लक्ष केंद्रित करून स्वरूपाचा अनुभव घ्यावा. स्वरूपाच्या अनुभवामध्ये शब्द बोलण्याचे कामच नाही. शब्द त्या ठिकाणी त्यांची शक्ती नसते, कारण शब्दांच्या पलीकडे असणारा अनुभव शब्दांच्या पलीकडे असतो अनुभव, आणि अनुभव शब्दांनी वर्णन करून सांगताच येणार नाही. निशब्दाच्या अवस्थेत जाणे, निशब्दाच्या अवस्थेत जाणे ही स्वरूपानुभवाची मुख्य खूण आहे. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी हे वाणीचे चार प्रकार. या चारही वाणी स्वरूपानुभवाच्या ठिकाणी ओस पडतात, शून्य होतात. म्हणून तेथे शब्द चातुर्याचे कामच नाही. शब्दांची कला तेथे लटकी पडते. स्वरूपानुभवाच्या ठिकाणी शब्दांची कला लटकी पडते. आपण शब्द उच्चारला की तो लगेच नाश पावतो. म्हणून शब्द कसे आहेत? अशाश्वत, अनित्य असतात. शब्द प्रत्यक्ष नाशवान आहे. म्हणून तत्वज्ञानामधील वाद अखेर गळून पडतात. सर्व ब्रह्मवाद आणि विमल ब्रह्मवाद, सर्व ब्रह्मवाद आणि विमल ब्रह्मवाद असे पक्ष स्वरूपानुभवामध्ये शिल्लक उरत नाही. आता अनुभवाचे लक्षण सांगतो. समर्थ म्हणतात, अनुभव म्हणजे स्वरूपाशी अनन्यपणा होय. आता अनन्यपणा म्हणजे काय ते पण सांगतो, ऐका. अन्य नाही ते अनन्य.
अन्य नाही ते अनन्य. जेथे दोन पण नसते किंवा दुसरे पण नसते, निराळे पण अथवा वेगळे पण नसते, तेथे अनन्यपण असते. उदाहरणार्थ आत्मनिवेदन अहंतेने वेगळेपण येते. अहंता गेली की संग गेला, कारण दुसरा कोणी असल्याशिवाय संग जगू शकत नाही. म्हणून अहंता गेल्यावर आत्मा एकच एक आत्मपणाने जसाच्या तसाच राहतो. मी आत्मा आहे अशी आत्मपणाची जाणीव आत्मस्वरूपाला नसते. मी आत्मा आहे अशी आत्मपणाची जाणीव आत्मस्वरूपाला नसते. असे केवळ स्वरूपाने असणे, अशा प्रकारे केवळ स्वरूपाने असणे हीच संगरहित असल्याची खूण आहे. वास्तविक ही अवस्था शब्दांच्या पलीकडे आहे, पण तिची त्या अवस्थेची कल्पना यावी म्हणून शब्दांनी वर्णन केले, नाहीतर शब्दामध्ये वर्णन करता येत नाही स्वरूपानुभवाचं. अनन्य झाल्याखेरीज स्वरूपानुभव नाही. पहिली मुख्य गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत आपण अनन्य होत नाही तोपर्यंत आपल्याला परमात्मा स्वरूप स्वरूपानुभव येणार नाही. समर्थ म्हणतात, म्हणून आता अनन्य कसे व्हावे याची पद्धत सांगतो. खरे म्हणजे सद्वस्तूचे स्वरूप शब्दांनी सांगताच येत नाही, परंतु संत वचनांवर मनन आणि चिंतन केले तर त्याचे आपल्याला आकलन होऊ लागते. नुसतं ऐकून चालणार नाही. संत वचनावर मनन आणि चिंतन केले तर त्याचे आपल्याला आकलन होऊ लागते. या दृश्य विश्वामधील तत्वांचे विवरण करावे. आपण अनन्य कसे व्हावे त्याची पद्धत ऐकतो आहोत. या दृश्य विश्वामधील तत्वांचे विवरण करावे. निर्गुण ब्रह्माचा शोध घ्यावा. आपण कोण आहोत हे नीट लक्षपूर्वक पाहावे, म्हणजे स्वरूप कळू लागते. स्वरूपाविषयी बोलणे थांबवून स्वरूपाविषयी बोलणे थांबवून त्याचे अखंड मनन करावे आणि त्याचे मनन करता करता त्यामध्ये लीन होऊन जावे, म्हणजे स्वरूपामध्ये आपण लीन होऊन जावे. अशा रीतीने स्वरूपाशी अनन्य झाल्यानंतर समर्थ सांगतात, माणूस महापुरुष बनतो.
त्या महापुरुषाला मौन फार शोभून दिसते. महापुरुषाला मौन फार शोभून दिसते. स्वरूपानुभवामध्ये शब्दांचे शब्दपण नाहीसे होते. शब्द शब्दपणाने विरून जातात. याचा स्वतःला प्रत्यक्ष अनुभव येतो. ज्या ठिकाणी सर्व दृश्य नाहीसे होते त्या ठिकाणी विशेषपणाने मी म्हणजे अहंता उरतच नाही. मौन पाळणारा एक माणूस तो म्हणाला, मी मौनव्रत धरले आहे. काय सांगतात समर्थ? मौन पाळणारा एक माणूस तो म्हणाला की मी मौन व्रत धरले आहे. त्याच्या या बोलण्याने त्याचे मौन भंग पावते. त्याचप्रमाणे जे अगदी निःशेष आहे, जे अगदी निःशेष आहे तेथे विशेष आहे असे म्हणणे म्हणजे निःशेषपणा नाहीसा करण्यासारखे आहे. म्हणून स्वरूपानुभव घ्यावा, त्यात राहून स्वरूपानुभवामध्ये मग्न राहून मौन भंग होऊ देऊ नये. सर्व काही करू नये, काहीच केले नाही अशा प्रकारे निस्संग असावे. सर्व काही करून काहीच केले नाही अशा प्रकारे निस्संग असावे. दिसायला वेगळे दिसून, दिसायला मात्र वेगळे दिसून अनुभवाने मुळीच निराळे वेगळे नसावे. असं ब्रह्मस्वरूप आपल्याला समर्थांनी सोप्या भाषेत सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील नवव्या दशकातील ब्रह्मनिरूपण नावाचा दुसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.